महाराष्ट्र अॅग्रिकेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं प्रांत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय रायगड पनवेल विभागात खडी व गट्टी फिनिशिंग मटेरियल वाहतूक करताना महसूल विभागातील अधिकारी वारंवार वाहने अडवून दंड आकारत असून काही ठिकाणी गाड्या जमा केल्या जात असल्याचं जा। डम्पर ट्रक चालक मालकांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत असल्याचा मुद्दा निवेदनात मांडण्यात आला असून सदर निवेदन पनवेलचे प्रांताधिकारी तसेच ग्रामीण शहर तहसीलदारांना प्रत्यक्ष निवेदन देण्यात आलंय निवेदनात नमूद करण्यात आलं की फिनिशिंग मटेरियल रॉयल्टी लागू होत नाही असे न्यायालयाचे स्पष्ट निर्देश असतानाही संबंधित अधिकाऱ्यांकडून वाहतूकदारांना अनावश्यक त्रास दिला जात आहे यामुळे कायदेशीरित्या व्यवसाय करणाऱ्या वाहतूकदारांवर अन्याय होत असून त्यांना विनाकारण आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतंय असं मत असोसिएशनचे सल्लागार जितू ठक्कर यांनी व्यक्त केलंय अशा प्रकारचा त्रास पुन्हा होऊ नये वाहतूकदारांची कोणतीही चूक नसताना दंडात्मक कारवाई व वाहन जप्ती टाळावी तसेच न्यायालयीन आदेशांचे पालन करून प्रशासनाने सहकार्याची भूमिका घ्यावी अशी ठाम मागणी असोसिएशनच्या वतीनं करण्यात आली आहे महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट असोसिएशन तर्फे एक जितू ठक्कर एक पदाधिकारी आहे आम्पनं हे जे तहसीलदार कार्यालय पनवेल आहे या पनवेल कार्यालयामध्ये एक निवेदन सादर केलेलं आहे निवेदन दिलेलं आहे त्यांना आपलं निवेदन अशा संदर्भात आहे का आपल्या गाडीमध्ये जे ट्रान्सपोर्टर बिझनेस आहेत आपले ट्रान्सपोर्टर मित्र आहेत जे काही इकडचे सभासद आहेत ह्या सभासदांना इकडच्या स्थानिक अधिकाऱ्यांकडून स्थानिक मंडळ अधिकारी असतील तलाठी असतील यांच्याकडून बराचसा त्रास भोगावा लागतोय तर आम्ही या गोष्टीचं निवेदन घेऊन आलेलो आहे आज की आमच्याकडे जो काही प्रोडक्ट आम्ही आमच्या गाडीमध्ये भरतोय तो एक फिनिश मटेरियल आहे तो कुठल्याही पद्धतीचा मिनरल प्रोडक्ट नसून गौण खनिज नसून तो एक फिनिश प्रोडक्ट आहे आणि फिनिश प्रोडक्ट म्हणजे गिट्टी झालं पावडर झालं खडी झालं हे फिनिश प्रोडक्ट हे फिनिश प्रॉडक्ट मध्ये मोडलं जातात महत्वाचा मुद्दा असा आहे का ह्या विषयावरती बरेचशा वर्षापूर्वपासून गाड्या पकडल्या जात होत्या गाड्या पकडल्यानंतर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली जात होती दंड पण छोटे मोठे नसून एक दोन ला, दोन लाखापासून ते पाच लाखापर्यंतचे दंड असायचे असे बरेचसे दंड त्यांनी आकारले आता ह्या गोष्टीवरती आम्हाला ज्या टायमाला माहिती पडलं की नागपूर खंडपीठाने या गोष्टी फेटाळल्या आहेत का ते एक फिनिश प्रोडक्ट आहे म्हणून तेव्हा आम्ही पण एक याचिका दाखल केली आपल्या मुंबई हायकोर्टामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केल्यानंतर निकाल आमच्या बाजूने लागला आमच्या संघटनेच्या बाजूने लागला निकाल लागल्यानंतर सुद्धा आम्ही हायकोर्टाची जी प्रतिक्रिया आहे हायकोर्टाचे जे जजमेंट आहेत ते प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये कार्य कार्यालयामध्ये ती पोच केली होती ती पोच केली असता सुद्धा त्यांच्याकडचे कार्यकर्ते त्यांच्याकडचे अधिकारी असेल तलाठी असेल हे लोक गाड्या पकडून आमच्या गाडीवाल्यांना अजून दंड मारत आहेत तर ते त्यांनी कार्यक्रम तुरंत बंद करावा यासाठी याचं निवेदन आहे मिनरल प्रोडक्ट म्हणजे तुमचं जे गौण खनिज आलं त्याला मिनरल प्रोडक्ट म्हणलं जातं जे दगड असतात ज्या खाणीतून निघल्या जातात त्यांना गौण खनिज म्हटलं जातं आणि ज्या एकदा त्या गोष्टीचं धन किंवा रॉयल्टी एकदा भरली गेली तर त्याचा जो प्रोसेस होतो तो प्रोसेस झाल्यानंतर त्याचा फिनिश मटेरियल तयार होतो फिनिश मटेरियलला कोणत्याही पद्धतीची एकदा स्वामित्व धन भरला असेल किंवा एकदा रॉयल्टी भरली असेल तर त्याला परत रॉयल्टी घ्यायची गरज नसते असं शासन म्हणतंय आणि हायकोर्टाने सुद्धा या गोष्टीवरचा खुलासा मांडलेला आहे त्यांच्या जजमेंटच्या आधारे तर जे फिनिश मटेरियल आम्ही प्रोडक्ट भरतोय आमच्या गाड्यांमध्ये त्याला रॉयल्टी लागत नाही सेकंडरी पास टीपी पास हे कोणत्याही पद्धतीचं कुठलाही कार्ड लागत नाही त्याला हे सांगण्यासाठी आम्ही फक्त या ठिकाणी या निवेदन मार्फत आलेलो आहोत एखादी गाडी पकडल्यानंतर जे त्या वाहतूकदाराचं किंवा त्या गाडी उभी राहिल्यावर दंड असेल किंवा नुकसान असेल कशा प्रकारे होतं आणि शासकीय कर्मचाऱ्यांना आपण काय सुद्धा गाडी पकडल्यानंतर तर सगळ्यात मोठा जो नुकसान होतो तो गाडी मालकाचा होतो गाडी मालकासोबत त्या गाडीच्या ड्रायव्हरचा होतो कारण त्या गाडीच्या भरोश्यावरती भरपूरसे परिवार चालत असतात जसं हेल्पर असेल ड्रायव्हर असेल त्याच्यानंतर तो गाडी मालक असेल कारण गाड्यांचे लोन काही छोटे मोठे नसतात त्यांचे ईएमआय काही छोटे मोठे नसतात लाखो वारी असतात त्याच्यानंतर ती गाड्यांचे बाकीच्या गोष्टींचे एक्सपेन्सेस आहेत खर्च आहेत रोड टॅक्स आहे ह्या सगळ्या गोष्टींचा भूर्दंड त्या गाडी मालकाला पडतो आणि वरून त्याच्यानंतर हे लोकांनी गाड्या पकडल्यानंतर ज्या गाड्या प्रोसेसला अडकून ठेवतात प्रोसिजरला की बाबा तुमची हे नोटीस आहे हे आदेश आहेत या आदेशाप्रमाणे कारवाई करणार त्याच्यामध्ये गाडी आठ दिवस पंधरा दिवस कार्यालयामध्ये जमा राहते गाडी जमा राहिल्यानंतर त्या गाडीचा टायर आणि त्या बाकीच्या गोष्टींचा खर्च ह्या गोष्टीचा पण भूर्दंड त्या गाडी मालकावरती पडतो तर कृपया करून अशा गैरव्यवहार करू नये आमचं एवढंच निवेदनामध्ये म्हणणं आहे की जे तुमच्या फॉर्ममध्ये बसत असेल तुम्ही त्याच गाड्यांवरती कारवाई करावी अन्यथा त्या गाड्या तुम्ही चेक करून गाड्या जागेवरती सोडून द्याव्यात